काही नाही सांगितलं. रशियाला जाते, 20-25 दिवसांनी मी येतो सांगून गेला. आज वर्ष झालं आले नाही.
पण मग ते एअरपोर्टवर पण चेक केलं ना त्यांनी, ते फ्लाईटच केली नाहीये मुलाने. फार म्हणजे CID केस वगैरे झाले, काहीच तपास नाहीये.
काही समजलं नाही काय झालं.
मुलगा कुठे गेला काही माहितीच नाही.
काहीच नाही.
माझी हरण आली की मला कालपासून मी नोकीत होती.
तुला वाटलं का, भास झाला का तुला मी येणार आहे?
काय की बाबा तसंच
कालपासून.
कालपासून आठवण झाली मला.
व्हीनस पार्क वाघोली म्हणून सोसायटी आहे, तिथं आले. तर एक आजी आहे, त्या आजीची एक वेगळी व्यथा आहे, ते मला ताईंनी थोडक्यातच सांगितलेलं आहे. ताई तुम्ही इथं या, मग आपण सविस्तर बोलू म्हटलेले आहेत. तर आपण पहिलं आजीला भेटू, काय कसं आणि आजी कशामुळे इथं राहते हे पण विचारू.
लाईट
नमस्ते.
लाईट नाही का आजी?
या. बसा.
नमस्ते आजी.
नमस्ते नमस्ते, बसा.
हॅलो. मी बाहेर आहे का?
कसे आहे तुम्ही?
बरं आहे.
बरे.
हो.
बरं आहे, काय करणार आता, बरं सांगायचं ना.
ते बाळ कुणाचं आहे?
नाही, ते आता बाजारात गेले ना त्यांचं आहे.
हां हां
त्यांचं बाळ आहे.
हा, हे पहिले ना आधी ताई ह्याच घराच्या समोर राहत होते रेंटने.
हां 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 हां.
मी तुम्हाला सांगितलं बघा त्यांचे.
तर आपण आलोय, म्हणजे जे आजी आहेत ना त्यांना भेटायला, आणि मला ह्या ताईंनी फोन केला होता की ताई तुम्ही जरा या म्हणून, एक आजी आहेत. तर आजीला पण बोलू आपण. आजी इथं कशा काय म्हणजे राहत आहेत? हे घर कुणाचे?
हे घर आता आम्ही सगळे एकत्र फॅमिली, बरोबर.
हां. हम्म.
आजी समोरच्या घरी रेंटने राहत होते 4 वर्षापासून.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता मागील एक वर्ष झालं त्यांचा मुलगा जो निघून गेला, त्यांचा काहीच तपास लागला नाही.
हां.
फार पोलीस कंप्लेंट केली वगैरे, काहीच तपास लागला नाही.
हम्म.
सून पण मग आता एप्रिलमध्ये निघून गेली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना म्हटली की तुम्ही गावाला निघून जा, पण त्यांचं गावाकडं पण असं कोणी नाहीये.
हम्म,
मग ते आता त्यांना असं वाटलं की सून अजून इथेच राहतीये, म्हणून ते आत्ता आल्या सुनेकडं राहण्यासाठी.
हम्म.
पण इथे आल्यावर कळलं की सून निघून गेली म्हणून, हे पण घर सोडून गेली सून.
हम्म, हम्म.
ते रेंटनेच राहत होते ते.
रेंटेड. हम्म, हम्म.
आणि मग सुनेचा आणि आमचा पण काहीच कॉन्टॅक्ट नाही की कुठे आहे, काय आहे, काहीच कॉन्टॅक्ट नाही. मग आता ते 2 दिवस थांबतो म्हणून मग असं थांबत थांबत मग ते इतके दिवस थांबल्या.
किती दिवस झालं तुमच्याकडे?
आता 2 महिने झालेत.
नाही, दोन नाही झाले, दीड दीड, हा हा, 7 ऑक्टोबर.
दीड, 7 ऑक्टोबरला आल्या होत्या. 7 ऑक्टोबरला आल्या होत्या.
8 8.
तर मग आता त्यांचं म्हणजे तुमचं आणि त्यांचं काहीच नातं नाही आहे?
नाही नाही, आमचं कोणाचं काहीच नातं नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नातं नाही.
आम्ही खाली फ्रेंडशिप आहे, आम्ही सगळे ओळखतात. हे पोरी लोक मला आई म्हणतात, हे सगळे पोरी लोक मला. आम्ही खाली बसायचं, सगळं मैत्रीण मैत्रीणच आहे आम्ही सगळे.
आत्ता आजी तुमचं ह्यांचं काही नातं नसताना तुम्ही इथं राहताय. तुमचे बहीण भाऊ किती मुलं आहेत?
कोणच नाही.
कोणच नाही.
मला एकच पोरगा आहे.
हा एकच पोरगा. आणि मुलगा म्हणजे काय झालं, कुठं गेलाय नक्की तुम्हाला काही सांगितलं?
काही नाही सांगितलं. रशियाला जाते, 20-25 दिवसांनी मी येतो सांगून गेला. आज वर्ष झालं आले नाही.
पण मग ते एअरपोर्टवर पण चेक केलं ना त्यांनी, ते फ्लाईटच केली नाहीये मुलाने. फार म्हणजे CID केस वगैरे झाले, काहीच तपास नाहीये.
काही समजलंच नाही काय झालं.
मुलगा कुठं गेला काही माहितीच नाही.
हा, काहीच नाही.
मग असं मुलाचं काही घरदार वगैरे काही होतं का?
काय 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 नाही आमचं आता काहीच नाही. आम्ही आता इथेच निवांत बसले, कोणाचा भरोसा वर. कुठे असा आश्रम भेटला तर बरंच आहे राहायला. आयुष्य निघून जाईल थोडंफार जे आहे ते.
मुलाला किती मुलं होती?
एकच पोरगी आहे त्याला.
सून काय करते?
ती पण अशी झोप करते थोडाफार.
काही कॉन्टॅक्ट मध्ये आहे का?
नाही नाही नाही, कॉन्टॅक्टमध्ये असलं तर मग राहायलाच नसतं ना आम्ही इथे. मी त्याच्यासाठी इथे आली, तीच गायब झाली. ते नंबर नाही, काहीच नाही आमच्याकडं.
तुम्हाला काही पहिलं नोकरी वगैरे काही होतं का?
नाही.
काहीच नाही. तुम्ही मूळचे कुठले?
केरला.
केरळाचे. पुण्यात किती वर्षापासून राहत होता तुमचा मुलगा? तुम्ही
किती झाले, 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष.
4-5.
ह्याच सोसायटीमध्ये राहत होता?
हो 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 हो, सिया चौथीत आहे ना.
या सोसायटीमध्ये.
हा, 4 वर्ष झाले.
हो.
4 वर्ष झाले. मग एक मुलगा तेवढा होता, आता तोच नाहीये. पोलीस कंप्लेंट वगैरे सगळं केलं?
सगळं झालं, सगळं करून झालं सगळं. आता ते काही कामाचं नाही झालं, 1 वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हो, नोव्हेंबर 8 तारीखला गेलाय तो.
कुठं चाललो म्हणून?
रशियाला.
रशियाला चाललो म्हणून सांगून गेला.
जाणं येणं होतं का? बाहेर देशात जायचं आहे?
हो, किती वेळा गेला तो, भरपूर वेळा गेला, जातो 15 दिवसांनी येते.
पण मागचं जे वर्ष होतं ना, 2024 आहे ना, त्यांनी एकही फ्लाईट केली नाही.
हां
म्हणजे ते वर्ष ते गेलेच नाही तिकडे बाहेर, आउट ऑफ इंडिया.
हां का? हां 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 हां.
पोलिसांचं असं म्हणणं आहे.
CID तपास चालू होता का?
हो हो.
मग काही नाहीच
काहीच नाही, काहीच.
काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे एक आईसाठी तरी त्यांनी फोन केला असता, पण आजींना पण मुलाने असं म्हणजे सपोज जर का दुसरीकडं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट ठेवला असता, असं काहीच नाहीये. काहीच कॉन्टॅक्ट नाही.
त्याला जुलै 1 तारीखला अटॅक आला होता.
हा, मागच्या 2024ला.
हां हां, मग ऑपरेशन केलं, सगळं चांगलं झालं.
मुलाला. हम्म,
मग तो घरीच होता है ना. अटॅक आल्यानंतर तो घरीच होता, कुठेच नाही गेला.
हम्म,
मग डॉक्टरनी नाही सांगितलं ना बाहेर जायला त्याला, म्हणून तो इथेच होता.
हम्म.
मग ते शेवटला ते म्हणजे मला पोराला पाठवायचं आहे, सोडायचं आहे, म्हणून तो गेला. पाया पडून गेला. हे वरण भात आपला शेपूची भाजी खाऊन गेला तो माझ्या हाताने, पाया पडून गेला. आणि येतोय, मी म्हटलं त्याला लवकर येणार ना? हो येतोय ना. म्हटलं फोन करशील ना? हो करतोय ना. ते आता काहीच पत्ता.
एक वर्ष झालं काहीच पत्ता नाही.
काहीच नाही, नंबर नाही लागत, काहीच नाही.
फोन लावता का तुम्ही?
नाही, नंबरच चेंज झाला ना. आता नंबर
नंबर त्यांनी म्हणजे मोबाईल म्हणजे पोलिसांना कळूनच दिलं नाही. मोबाईलच बंद करून टाकलाय फार ते सिम वगैरे मोबाईलच चेंज सगळंच बदललं.
सगळं काढून टाकलं आहे.
फार म्हणजे अकाउंट पण ब्लॉक करून ठेवले.
फेसबुक
पॅन कार्ड, आधार कार्ड तेवढं तेच ते पण चेंज केले सगळं.
ते पण सगळं कळलं
चेंज केलंय सगळं.
पोलिसांना असं
हो, पोलिसांना कळले असं.
की बाबा त्यांनी त्याचं सगळं इकडचं सगळं चेंज केलेलं आहे, तो व्यवस्थित
हां, हो, हो, हो. ते नाही माहिती अजून.
फक्त चेंज केले म्हणून नाव, आधार कार्ड.
चेंज केले ते आता ऑनलाईन कळतं ना.
ते पण आता वर्ष झालं ना, आता वर्षपर्यंत काहीच पत्ताच नाही ना, तर कोणी एवढं इंटरेस्ट पण नाही घेतला आता कोणी.
हो. मग नंतर मग ते सुनेने पण नंतर इंटरेस्ट नाही घेतलं. मग ती म्हणे की मी कसं काय हे करू, मग त्या पण घर सोडून निघून गेल्या मग. आम्हाला पण काही सांगितलं नाही. कुठे चालली आहे, काय चालली आहे, काहीच हे नाही.
आता तुम्हाला काय मदत हवी आमच्याकडून?
मला तुमची इथे आश्रममध्ये जागा भेटली तर सगळा तकलीफ.
भेटेल आमच्याकडे जागा राहायला, पण तुमचं असं आहे ना, तुम्ही उतरता का जरा खाली?
हा. हो, हे दाखवलं ना सकाळी फोटो मला.
चालता वगैरे येते का बघू, या ना खाली जरा, या ना खाली. चालायला वगैरे जिना वगैरे येतो?
हो हो हो, काम हो सगळं करते. जिना चढते, असा जिना सावकाश सावकाश चढते, पण चढते.
बर. धाप वगैरे असं नाही ना लागत काही, असं होत नाही ना तब्येतीने?
हां, नाही एवढं काय नाही, खास नाही होत, पण होते तर बीपी शुगर नाही आहे.
हां, बीपी शुगर काय?
बीपी आता टेन्शनमुळे झालंय, नाही तर आता आता सुरू झाले.
बीपीची गोळी चालू झालेली आहे का? हां. तुमची इच्छा असेल तर तुम्ही राहू शकता आमच्या आश्रममध्ये.
हो, मी लिहून द्यायला पण तयार आहे. माझा मतलब कोणच नाही येणार.
तुमचे म्हणजे होय, नाही नाही, पण तुमचे म्हणजे असं नातेवाईक आहेत का कुठले लांबचे? असतील तर खरे सांगा, म्हणजे त्यांना
नाही नाही, आहे नातेवाईक आहे केरलाला, माझ्या मोठ्या सासऱ्याचे पोरं नाही ते, पण ते पण दुसऱ्याच्याच भरोसावर ते लोक पण.
कोण कोण आहे? हां हां, म्हणजे आधार कोणीच तुम्हाला द्यायला तयार नाही.
नाही, आधार तर कोणा, कारण की केरला तर एक गरीब गाव आहे, तिथे तो काय कामधंदाच नाही माहीत आहे ना.
हां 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 हां.
आणि पोरं सगळे गेले दुबईला, तर ते लोक तिथेच राहतात आणि तिथेच आपला परिवार सांभाळतात, म्हणून इथलं कोणच नाही.
बर, म्हणजे आता आधार कुणाचाच नाहीये.
नाही नाही, आधार बिधार कोणाचंच नाही. आता मी इथे आले, आता बघते मी यायला पण हे असं समोर समोर आम्ही ओळखतो म्हणून.
इकडं ह्यांच्याकडे कशा काय आला होता तुम्ही? काय म्हण नाही नाही, तुम्ही मला कळलं की तुम्ही ह्याला गेला होतात, कुठं गोव्याला का कुठं केरळला गेला होतात ना?
केरळ.
केरळला गेला.
हो, पण ते कसं ना, ते ते लोक पण जास्ती दिवस नाही ठेवणार, तरी पण मी राहिली तिथे 2-4 महिना.
हां हां.
मग मी इथे आली सुनीकडे, किती आहे तर आपलं आहे ना घर, म्हणून मी आपली इथे आली.
हम्म, हम्म, हम्म,
इथे आल्यावर माहीत पडलं की तिथं गेली.
हम्म,
मग आता इथे एवढं लांबतून आली, मग मी याच्याकडे आले.
हम्म,
म्हणलं इथे बघते काही ना काहीतरी भेटून जाईल, असं करून मी इथे थांबली.
हम्म, हम्म.
मग याची आई म्हणते थांबा आता आलेच आहेत तर थांबा, काही ना काही होईल.
म्हणून.
देऊ आपण आधार तुम्हाला, बघू. आश्रमात राहा तुम्ही, सगळ्यांबरोबर व्यवस्थित राहावं लागेल तिकडं पण तुम्हाला जे आहे ते बोलायला पाहिजे.
हो हो, ते लोकांना माहित आहे सगळ्यांना माझा स्वभाव सगळ्याला.
छान राहावा. तुमच्यासारख्याच तिथं बऱ्याचशा बाकीचे पण लोक आहेत, त्यांच्याबरोबर राहा, खा प्या, व्यवस्थित राहा.
हम्म.
तुमच्या मुलाची वाट बघा, माहित नाही तो कधी येईल, काय
हो,
नाही ना, आता
करेल.
नाही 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 नाही,
वर्ष झालं ताई.
हा,
म्हणजे फार आता पोलीस पण म्हणजे हे झाले.
कोणच नाही. आता हे पोरी लोकांवरच माझा आता निर्बंध आहे. आणि आता जर तुम्ही दिलं जागा तर आणखीन उत्तम आहे. कारण की इथे पण किती दिवस राहणार कोणाच्या घरी, चांगलं नाही दिसत ना.
दुसऱ्याच आहे ना हे घर.
ते पण तरी पण ते लोक बिचारा काहीच नाही बोलत. म्हटलं हे पोरगा सांभाळते म्हणून ठीक आहे ते म्हणते, पण किती दिवस राहणार ना आपण पण.
ही जी आजी राहत आहेत हे घर दुसऱ्याचं आहे, शेजाऱ्याचं. आणि त्यांनी पण बिचाऱ्यांनी 1.5 महिने होते त्यांना आधार दिलाय. पण आता ज्यांचं नातंच नाहीये, काही काही घेणं देणंच नाहीये, तर ते कसं काय ह्यांना म्हणजे सांभाळणार, असा एक भाग होतो. आणि माणुसकी म्हणून त्यांनी दिलं बाबा आधार, तर खरंच त्यांचे पण धन्यवाद की एक आईला त्यांनी सांभाळलं बाबा बिचाऱ्यांनी एवढे दिवस. तर आजीची म्हणजे अशी परिस्थिती आहे की आता काहीच कुठलाच आधार नाहीये. तर आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊ, बघू आपल्याला काय सेवा करता येते. त्याच्यानंतर जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर त्यांच्या मुलांनी कुठून बघितलं हा व्हिडिओ त्याच्या आईचा, तर नक्की त्यांनी यावं, फोन करावं, आईला विचारावं की बाबा मी असं ह्या ह्या ठिकाणी ह्या ह्या कारणामुळे अडकलो किंवा माझ्या काही परिस्थितीमुळे मी इकडं आहे म्हणून सांगावं आईला. निदान कुठंतरी आहे म्हणून तर त्या आईला समाधान तरी वाटेल, बाकीच्या गोष्टीचं काय नाही. पण कुठं का होणार लेकरू आहे बाबा चांगलं, बरोबर का नाही? तेवढं एक करावं त्यांनी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मी कधी म्हणत नाही पण पाठवा. जिथं कुठं मुलगा असेल आजीचा तर त्या मुलांनी खरंच बघावं आणि आजीला परत भेटायला यावं. तर आज आपण चला काय असेल ते प्रोसिजर करू आणि ह्या आजीला आपल्या शोध वृद्धाश्रमात घेऊन जाऊ. चांगली आहे ना? हा? नको रडू. तर आपण आपल्याच आश्रमामध्ये घेऊन जाणार होतो, पण आम्ही आत्ता बघितलं आजीला गाडीचं पण ते हे चढता येत नाहीये. तर ब्रदरला फोन केला मी. ब्रदरला म्हटलं की आजीला घेऊन येऊ का ब्रदर मी तुमच्याकडं, नाहीतर आपल्या शोध वृद्धाश्रमामध्येच घेऊन जाणार होते. पण आम्ही खूप वेळ बघितलं, आपल्या ॲम्ब्युलन्समधल्या सीटवर पण बसता येईना, चढता येईना हिला. गुडघ्याचा पण त्रास आहे आणि वरती जिना खाली उतर करणं होणार नाही जिच्याने, आणि हिला थोडासा बीपीचा वगैरे पण त्रास आहे. तर ब्रदरला सांगितलेलं आहे की घेऊन येऊ का म्हणून. तर आता आम्ही जाणार आहे तिकडं. येणार का तू? येणार ना? काय नको रडू. हा, ऊन पाहिजे ग, मला पण धरता येणार नाही.
हं.
ह्या मुलीने आज मदत केलेली आहे ह्या आजीची आणि ह्या दादांनी. दादा, आपका नाम क्या?
मंगेश.
मंगेश दादा. तर मंगेश दादा यांनी आजीला किती महिने ठेवलं दादा तुम्ही तुमच्याकडे तिला?
काही नाही.
1.5 महीना हो गया. आपने इंसानियत के नाते बहुत अच्छा काम किया है. उस माँ का कोई नहीं, उसको आपने आधार दिया. 1.5 महीना आपने आपके घर में रखा और आज भी सब सोसाइटी वाले ने मिलके उसको एक अच्छी जगह पे सुविधा की है. तो ईश्वर इसका फल कभी ना कभी आपको देगा. हा, तर इकडे सगळे सोसायटीवाले थांबलेत आजीला पाठवायला. तर खरंच असे सोसायट्या पाहिजे समाजामध्ये. एखादी आई निराधार झाली तर तिची सोय करता यावं आपल्याला. तर हे सगळे लोक आहेत.
नाही, हम लोग को.
तुमचं काय चाललंय? व्यवस्थित? कधी करायचं ऑपरेशन? उद्या ऍडमिट व्हायचंय? छान, मस्त मस्त. आता चांगलं चालता येते?
हा, चांगलं चालतं.
तब्येत वगैरे छान झाले, मस्त झाले.
चांगलं आहे ना.
तुम्हाला हे बेड देतो.
हा.
हा, हे बघ, तुला हे हा बेड किंवा तो बेड कुठलाही घे.
कुठला पण.
हा, कुठला पण. हे एक आहे. ती कुठं गेली आजी?
आहे का बाहेर? बाहेर.
बाहेर आहे का? हे बघ, इकडं किचन आहे.
हा.
हे इकडं किचन आहे. मोठं आहे, चांगलं किचन पण.
मस्त.
हा, किचन आहे इकडं. हा हा हा
पडले मी काय, माझे हरण आली की मला कालपासून मी नोकीत होती.
<laughs> हरण तुला वाटलं का? भास झाला का तुला मी येणार आहे?
काय की बाबा तसंच
कालपासून.
कालपासून आठवण झाली मला.
हा हा.
काय खुश आहे, खुश आहे का तू? आनंदी आहे का तू? तुला एक मैत्रीण आणली ते बघ.
बरं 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 झालं,
या या आजी या.
हा, तुला एक
बरं झालं बाबा. या
चांगलं झालं, पण तू आता टनाटन झाली.
माझे हरण, माझे हरण लय भारी आहे. माझी मुलगी आहे ती आणि ही माझा मुलगा आहे.
हो ना, बरं आहे ना.
मुलगा
हो, बरोबर आहे ना आपलं.
जाऊ का मी?
हा, चला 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 चला.
छान राहावा, मस्त राहावा, दोघी जण मैत्रिणी म्हणून काळजी घ्या.
हो, चला. हो, तुम्ही ते ताई, हो, ताईला फोन बिन करून सांगत जा.
बर,
काय म्हणतो?
आता तू काय दिले मला? ही झंपर दिले. ही झंपर मला शिवून आणायला सांगितले आणि हरभऱ्याची भाजी आणि भाकर. तर तुम्ही बघत आहात, ब्रदरकडे आता 7-8 लोक झाले चांगले आणि आपण सोडलेले 2-3 लोक आहेत. परत ही आजी, ही एक आजी तुम्ही बघत असाल, खूप चांगले, खूप चांगली सेवा करताय, सांभाळताय. ब्रदरला मी नंबर सांगायला होते, तुम्ही नक्की ब्रदरच्या ह्याच्यावर तुम्हाला जितकी होईल तितकी किंवा किराणा सामान किंवा ह्यांच्यासाठी कपडे काय द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. ब्रदर, तुमचा जरा नंबर वगैरे सांगा.
नमस्कार. पहिली गोष्ट, ज्योती मॅडम आपल्या आश्रमात आले, त्यांचे धन्यवाद मानतो. चांगला त्यांचा सपोर्ट आहे आश्रमाला. आपला आश्रम लोणी रेल्वे स्टेशन इथं आहे. आश्रमाचं नाव कैलासवासी बाबूलाल सुकुल चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्याद्वारे चालवत आहे. आपल्या आश्रमाचा नंबर आहे 7588594114. तुम्हाला लिंकवरती हे नंबर भेटणार. तरी कुणाला काय मदत द्यायची असेल किंवा कोण गरजू व्यक्ती असेल ते आश्रमात पाठवू शकता. धन्यवाद.
तर ब्रदरचं काम खरंच खूप चांगलं आहे. आपण एक समाजामध्ये वृद्धाश्रम न निर्मित करता वृद्धाश्रम ह्याच्यासाठी असावे की आज जो तुम्ही बघताय, ह्या आजीचा मुलगा वारलेला आहे, ह्या आजीचा मुलगा घरातून सांगून एक वर्षापासून बेपत्ता झालेला आहे. त्या आईला आधार नाही, तिला पण एकच मुलगा होता, हिला पण एकच मुलगा होता. ह्या निराधार मातांचा कुठंतरी मुलगी आणि कुठंतरी मुलगा होता येतोय आणि समाजाप्रती काहीतरी आपण म्हणतो की देणं लागतंय आणि ती देणं कुठल्या ना कुठल्या रूपाने देत राहावं. तर आज आपण कुठंतरी छोटीशी एक समाजात अशा वृद्ध आजींची सेवा करून ऋण फेडतोय. तर आज ह्या दोघींना पण नमस्कार करते. आशीर्वाद असू द्या मला आणि असंच माझ्या हातून सेवा घडो.
बस की माय.
हा, आणि ब्रदर, तुमचे पण मनापासून धन्यवाद की तुम्ही ज्या ज्या वेळेस जे जे आजी माझ्यापाशी वरी चढू शकत नाही, येऊ शकत नाही,
बहिणीनं भावाला फक्त आशीर्वाद द्या. भावाच्या पाठीवर हात फिरवा. बहिणीचा आशीर्वाद मोठा असतो.
ह्या भावाला लय आशीर्वाद आहे. बस का बस.
हा, बहिणीचा आशीर्वाद पाहिजे.
हा, खूप आशीर्वाद आहे,
आईपेक्षा बहिणींचा आशीर्वाद मोठा आहे.
खूप आशीर्वाद आहे. तर ह्या आजीला पण चढता येत नाही, ह्या आजीला पण चढता येत नाही, म्हणून तर चढता येत नाही म्हणून असं नाही, पण गरज आहे. आणि ब्रदरचं नेहमी असतं की ज्योतिताई कधीही सांगा, कुठल्या आजीला जास्त गरज असेल तर आपलं निराधारांचाच आश्रम आहे, आपण त्यांना ऍडमिशन करू. तर आजीला इथं सोडले. छान राहा. हा, येऊ,
या, नमस्ते.
चला, टाटा टाटा,
या, खुशी होईल तुम्हाला बरी
Bye bye.
Bye bye. सोडायला येणार तुम्हाला.